जय भीम मित्र हो. जगभरात सेवा, दया आणि करुणा यांचे मूर्तिमंत उदाहरण म्हणजे मदर तेरेसा. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत त्यांचा जन्म, कार्य आणि त्यांनी केलेले मानवसेवा. मदर तेरेसा यांचा जन्म सव्वीस ऑगस्ट एकोणीसशे दहा रोजी क्लोपजे, तेव्हा ऑटोमन साम्राज्य, सध्या उत्तर मॅसिडोनियामध्ये यांचा जन्म झाला. त्यांचे खरे नाव होते अग्नेस गोंझा बोयांजो. लहानपणापासून त्यांना धर्म, पार प्रार्थना आणि गरीब लोकांसाठी सेवा करण्याची आवड होती. वयाच्या अठराव्या वर्षी त्यांनी लोरेतो मिशनरी संघात प्रवेश घेतला आणि भारतात आल्या. भारतातील कार्याची सुरुवात त्यांनी एकोणीसशे एकोणतीसमध्ये मदर तेरेसा कोलकात्यात आल्या आणि शाळेत शिक्षिका म्हणून काम सुरू केलं. पण त्यांना दिसणारी गरिबी, उपासमार, रस्त्यावरचे आजारी लोक यांनी त्यांचे मन हेलावून टाकले. त्यामुळे एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये त्यांनी शिक्षिकेचे काम सोडून पूर्णपणे गरीब रुग्णांसाठीच आपली सेवा वाहून द्यायचं ठरवलं. एकोणीसशे पन्नासमध्ये त्यांनी स्थापन केली की मिशन्स ऑफ चॅरिटी ही संस्था त्यांनी स्थापन केली. या संस्थेचे उद्दिष्ट होते बेघरांना आसरा, रस्त्यावरचे रोगी, कुष्ठरोगी, अनाथ, उपाशी लोकांची सेवा करणे. हळूहळू ही संस्था संपूर्ण जगभर पसरली आणि हजारो सिस्टर्स व स्वयंसेवक या सेवेत सामील झाले. मदर तेरेसा यांनी निर्थक रुग्णालयाचे अनाथालय, वृद्धाश्रम, शाळा उभारल्या. त्यांनी समाजाला दाखवून दिले की गरिबी ही केवळ भुकेमुळे नसते, प्रेमाची आणि आधाराची ही कमतरता हीच खरी गरिबी आहे. त्यांनी आयुष्यभर गरीब, अनाथ आणि आजारी लोकांसाठी काम केले. त्यांना या कार्यासाठी अनेक पुरस्कार मिळाले, अनेक सन्मान मिळाले. भारत सरकारचा पद्मश्री एकोणीसशे बासष्ट रोजी मिळाला, भारतरत्न एकोणीसशे ऐंशी रोजी मिळाला आणि सर्वात मोठा सन्मान म्हणजे नोबल शांतता पुरस्कार एकोणीसशे एकोणऐंशी रोजी मिळाला. या सर्व गौरवापेक्षा लोकांच्या हृदयात त्यांच्यासाठी असलेले प्रेम हेच त्यांचे खरे यश आहे. पाच सप्टेंबर एकोणीसशे सत्त्याण्णव रोजी मदर तेरेसा यांचे कोलकात्यात निधन झाले. दोन हजार सोळा साली पोप फ्रान्सिस यांनी त्यांना संत ही पदवी दिली. आजही त्यांचे कार्य मिशनरीज ऑफ चॅरिटी संस्थेमध्ये सुरू आहे. मित्र, शेवटचे शब्द सांगावेसे वाटतात की मदर तेरेसा यांनी जगाला शिकवले, सेवा हीच खरी प्रार्थना आहे. त्यांच्या आयुष्यातील शिकवण आपण आपल्या जीवनात उतरवावी तरच आपण मानवतेची खरी सेवा करू शकतो. आजच्या या आठव्या माळेच्या निमित्ताने आपण मदर तेरेसा यांचा जीवनपट पाहिला. तर ठीक आहे मित्रो, आपण इथेच थांबूया आणि उद्या भेटूया एका नवीन मातेसोबत. जय भीम, नमो बुद्धाय. नव्या पिढीला नवा जय भीम.